टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हां सर, म्हटलं सचिन सर बोलताय?
हा बोलतोय.
हां सर, म्हटलं मी नाशिकवरून बोलतोय सर.
बर.
माझे एका द्राक्ष व्यापाऱ्याने मागच्या वर्षीपासून आहे ना पैसे बुडवलेले.
बर.
तो काही देतच नाही, तो असं मी पोलीस कंप्लेंट केली त्यांना सुद्धा ते उडवउडीचे उत्तर देत आहेत.
कधीची गोष्ट आहे?
मागच्या वर्षीची सर.
मागच्या वर्षी कधीची? मागच्या वर्षीची कधीची गोष्ट आहे?
ही जानेवारी.
जानेवारी का? बर, नाव काय तुमचं?
तो संगमनेरचा आहे, कुंची, अमोल जोंधळे म्हणून.
तुमचं नाव काय?
माझं नाव अजिंक्य देशमुख, अजिंक्य सोबत देशमुख. म्हणजे माझ्या काकांनी व्यवहार केलेला होता त्याच्याशी. आम्ही जॉईंट फॅमिली.
बर.
संतोष देशमुख मोवाडी, संतोष शामराव देशमुख मोवाडी.
बर.
आम्ही बळीराजा हेल्पलाईन हे शेतकऱ्यांसाठी चालू केलेले, त्यांना सुद्धा सांगितलं, पण त्यांना असंच उडवडीची उत्तरे देत होतो. मी आता केरळला आहे, मी राजस्थानला आहे, मी इकडे आहे, तिकडे आहे.
बर. समोरचा व्यक्ती कुठला आहे?
तो संगमनेर तालुका कुंची गावचा आहे तो.
संगमनेर तालुका
कुंची.
कुंची. बर, किती तुम्हाला घेऊन घेऊन गेले?
तो मला तिने ना अशी कॅश पेमेंट होतं शेवटच्या याच्यामध्ये फसवलं सर तिने मला. म्हणजे 2 लाख जर का झाले तर 80,000 मार, असं कॅश पेमेंट करून मलाच माल पोच करायला लावला तिने.
बर.
आणि भरपूर जणांना फसवलेलं आहे सर. तो असंच फसवायचंच काम आहे त्याचं सर.
तर तुम्ही द्राक्ष बागेवाले काय खरंच येडे असतात लोक का?
भरपूर शेतकरी.
अहो कमसे कम हे तर लोकांची हेच पूर्ण बडबड असतात.
नाही सर, तस
डायरेक्ट उधार माल कसं काय देता तुम्ही?
नाही, उदाहरण नाही ना सर. सुरुवातीला त्यांनी कसं केलं माहिती का, 5-6 दिवस कॅश पेमेंट पूर्ण पैसे टाकले, मग फसवायचं राहिले ना शेवटचे 1-2 दिवस आहे ना, मग कॅश पेमेंटच.
तर तेच म्हणतोय मी दादा की आपण एवढं कष्टात हवाना पूर्ण शेतामध्ये पूर्ण बागाला पूर्ण लागवड करता, त्यांचं पूर्ण जेवढं आपल्या घरच्या लोक मुलांचं तेवढं काळजी घेत नाही तेवढं पूर्ण त्या बागाची काळजी घेत असता, बरोबर?
हां हां. हो हो सर, बरोबर आहे. हो बरोबर आहे ना, बरोबर आहे ना सर.
माझं काय चुकीचं आहे का?
मग आता काय थोडंसं विश्वास, पण विश्वासघात करताना.
माझं बोलणं काय चुकीचं आहे का सांगा? काळजी किती घेता तुमच्या बागाची?
हां बरोबर बरोबर आहे ना सर.
बागाची काळजी किती घेताय मला स्वतःला माहिती आहे याच्यामध्ये.
हो बरोबर आहे ना सर.
किती एकर बाग आहे तुमचं?
माझा 3 एकर आहे सर.
3 एकर बाग. 3 एकर बागाला खर्च किती आला?
मला तरी 5-6 लाख रुपये येतो सर.
5-6 लाख रुपये. मग ह्या वर्षी नाही का द्राक्षे?
आहे ना सर.
अच्छा, बरं. हां.
तर मागच्या वर्षीचे माझे 2.5 लाख रुपये राहिलेले.
बर.
तेच मग सर, असं त्याच्यासाठीच फोन.
मागच्या वर्षीचे 2-2.5 लाख रुपये राहिले ते.
हां.
बरं, तुमच्या काकाचं नाव काय?
संतोष शामराव देशमुख मोवाडी.
संतोष
शामराव देशमुख मोवाडी.
बर, म्हणजे तुमच्या दोन्हीमध्ये पण आहेत का? दोन्ही काकामध्ये आणि तुमच्यामध्ये मिळून आहे का शेती?
हां, एकत्र फॅमिली सर आमची.
बर बर बर.
आणि तो असं सांगतो 8.5 लाख रुपये दिलेले, असंच काही चाटा वगैरे मारतो असंच.
म्हणजे तुम्हाला दिले म्हणून सांगतो का?
हां, असंच काही चाटा भरपूर शेतकऱ्यांना असंच फसवलंय, जवळ तिकडे भरपूर जणांना फसवलंय त्यांनी.
मग त्यांच्यात मग फसवलं म्हणल्यावर त्याच्यामध्ये गुंतलो तुम्ही ना?
हां
फसवलं म्हणता पण त्याच्यामध्येच गुंतलो ना तुम्ही.
हां, आम्ही पण मग भरपूर जणांना असंच फसवलं त्यांनी.
बर.
हो सर.
नाव काय मला ते पैसे देणार तिथं?
अमोल मनसुख जोंधळे, राहणार कुंची निमगाव आणि तालुका संगमनेर.
काय म्हणते तो तो?
तो काही नाही, तो आता सकाळी बळीराजावाल्यांनी फोन केला, तो म्हणतो मी आता हरियाणाला आहे
बर.
असं सांगतो तो आता, म्हणजे दुसऱ्याच राज्यांमध्ये सांगतो तो, आणि इकडं आसपासच असं असं
मग तुम्ही जाऊन जाऊन यायचं ना त्याच्या घरी एकदा.
नाही ना, तो सर घरी राहतच नाही ना असा.
सापडत नाही का?
नाही ना, सापडत नाही ना, पोलीस डिपार्टमेंटला सुद्धा असं सापडत नाही तो.
हां. पोलीस कंप्लेंट केल्या त्याच्यावरती का?
हां, तरी नाही ना सापडत तो असं.
कधी केला पोलीस कंप्लेंट त्याच्यावरती?
त्याला आता 6 महिने झाले.
6 महिने झाले.
हां
तरी पण नाही सापडत.
हां, नाही नाही, ते बळीराजावाले फोन करता पण तो असंच उडवडीची उत्तर देतो. आता 25 तारीख दिली तिने, आता 25 दिली ती, पण तो आता सांगतो मी अजून 15 दिवसांनी, असं वर्षापासून तो असाच चाटा मारतो.
बर.
आज येतो उद्या येतो, मी आता केरळला, आंध्राला आहे, जम्मू काश्मीरला सफरचंद भरतोय.
असंच लोकांचे शाप घेत फिराते असं बोलायचं ना तुम्ही. लोकांना असं घोडे लावत फिरता तुम्ही आणि इकडं केरळला, इकडं काय तिकडे म्हणता.
हं?
चांगलं ताणून बोलायचं ना त्यांना तुम्ही.
नाही ना सर, तो असाच म्हणजे एकदम गेलेली केस आहे ती,
काय काय?
एकदम अशी थोडी गेलेलीच की फसवाफसवीचंच काम आहे त्याचं असं,
बर बर बर.
लोकांनाच लुटायचं. हं
हे तुमचे द्राक्षवाल्यांचे एवढे फोन येतात ना, तुम्ही तेच मला म्हणजे गोष्ट वाटते अक्षरशः मला असं वाटते की तुम्ही उधार कसं काय देता असं लोकांना?
हं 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 हं. नाही सर, उधारचं नव्हतं ना, कॅश पेमेंट होतं. मग आता थोडं कसं म्हणजे मी सोमवारी करतो, मंगळवारी करतो, आत्ता करतो, उद्या करतो, असं असं चाट.
म्हणजे विश्वासमध्ये घेऊन येड्यात काढलं.
हां, असं कॅश पेमेंटच्या नावाखाली भरपूर जणांना असंच केलेलं आहे.
हम्म.
कॅश पेमेंट देतो व्यवहार करताना, आणि शेवटचे 1-2 दिवस राहिले का आज बँकेला सुट्टी आहे, आज खात्यामध्ये पैसे नाही, उद्या सोमवारी करतो, रविवारी सुट्टी बँकेला, असं करून.
हम्म. बरं बरं. किती वर्ष झालं म्हणता?
मागच्या वर्षीचे सर,
हम्म.
मागच्या वर्षी जानेवारीमधली.
एवढं 12 जुगाड करून तुम्ही शेतामध्ये हे करताय तुम्ही, आणि असल्या माणसाला बघा द्यायचे पदरनं आणि त्रास करून घ्यायचे पदरनं.
हां सर, मग आता काय ते असंच म्हणजे त्यांचे फसवायच्याच वृत्त्या राहते ना सर ती.
खूप वेगळं लोक वेगळे असतात, वेगवेगळ्या वृत्तीचे लोक आहेत, ते फक्त फायद्यासाठी काम करून घेत असतात आणि नंतर ना तुम्ही कोण आम्ही कोण विचारतात.
हां हां हो ते तर एक नाही नाही मध्यस्थी जो होता ना आपण, आम्ही कसं आहे सर, जवळच्या लोकांनाच आम्ही प्लॉट देतो सर. पण मग जो हा मध्यस्थी होता एक राजापूरचा सतीश चंद्रभान कतोडे, यांनी त्याला पाठवलं होतं.
बर.
जो होता ना ते आपली एक गल्ली पिकलेली होती तर त्याला त्यांनी पाठवलं होतं, त्याला तो माल दिला, त्यांनी पैसे दिले आपले, पण ज्यांनी पाठवलं होतं ना त्याला तो इथला तिथलाच राजापूरचा संगमनेर तालुक्यातला,
हं. बर.
असं त्यांनी पाठवलं. नाही तर आपण असं म्हणजे जवळच्या व्यापाऱ्यांनाच माल देतो, पण मग दरवर्षी
हं, हं, हं.
असं त्याच्यामुळे मग ते. हॅलो,
तुमचं काका काय म्हणते आता?
आमचे देऊ काकांकडं, त्यांच्याकडे देतो ना सर.
हॅलो.
हां बोला ना सर, देतो 2 मिनटं.
कुठं शेतामध्येच हो का आता?
नाही इकडे घरी
अच्छा.
टायगर ग्रुपचे सर बोलते, त्यांची बोला ना सर, बोलते
फोन पण.
Tiger group.
हां हॅलो.
हॅलो.
आवाज मोठा का? हां हॅलो.
हा बोला दादा, काय विषय?
हां मग म्हटलं संतोष देशमुख बोलतोय.
बर
ते आपले एक व्यापाऱ्याकडे पैसे राहिले ते.
बर बर. नाशिक जिल्ह्यामधून कुठून?
हो, नाशिक जिल्हा,
नाशिक जिल्ह्यामधून कुठून?
मोहाडी, मोहाडी तालुका दिंडोरी.
अच्छा बर. हां बोला बोला.
हां तेच बॉस, काय आता पुतण्याने लावला मला, काय नाही तेच म्हणे पैसे राहिले काय म्हणून म्हटलं आता मला नाही.
बर बर. दादा मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. तुम्ही असले लोकांना उधार व्यवहार करायचं नाही, यांच्या जवळ घ्यायचं ना पैशाशिवाय लोक जवळ कसं माहिती आहे का, फक्त गोड गोड बोलून काढून घेऊन जातात माल.
अहो ते असं झालं तर आपल्याला कॅश पेमेंट सांगितलं. कॅश पेमेंट आता गाडी घेऊन जाणार मी ट्रान्सपोर्टला, काही मारले नाही बा, आता लिमिट संपलं मी मारतो. आणि जवळजवळ महिनाभर नंतर असंच मी आता बँकेत RTGS मारतो असं तसं असं हे केलं.
हम्म, हम्म.
नंतर मग महिन्यानंतर बुवा पलटी खायला लागले असं ते मालाने. महिन्याभर असंच मी आता बँकेत RTGS मारतो असं तसं, नंतर समजलं बा खूप शेतकऱ्यांना फसवलंय असं.
असे कम से कम माझ्याकडे भरपूर शेतकऱ्यांचे फोन येतात, ते बार बार हे द्राक्षाचे मॅटर येतात माझ्याकडे.
हां हां.
नेमकं तुम्ही असं कसं काय विश्वासावर माल देता त्यांना?
त्याला तशीच आहे ना, काही यंत्रणा नाही ना साहेब, माल असंच द्यावा लागतो ना, काही हे नाही ना, कसं काय देणार आता? ज्यांना बुडवायचे नाही राहत ते ना माल खाली झाल्यानंतर 8 दिवसांनी किंवा मग फोन करता पैसे घेऊन जा. पण हे काही काही याच्यात खूप लबाड आहे, खोटं उलट कॅश पेमेंट सांगता आणि आजचं लिमिट संपलं ना असं डायरेक्ट भरून येतं, असं आहे काय.
मला एकच विचारायचं दादा, तुम्ही असे लोकांसोबत उदार व्यवहार करायचे नाही यांच्या, पहिले रोख द्या म्हणायचं, पैसे माल घेऊन जा म्हणायचं.
हां. हो, मग ते तसंच होतं, पण मग आता आपल्याला माहीत नाही ना फसवणार आहे आता बुवा, आज लिमिट संपलं आणि मग आता मी ट्रान्सपोर्टला गेलो समजा, तर मग माझ्यामुळे एवढी गाडी अडवून धरायची असं होतं ते. त्यामुळं आपल्याला माहीत नव्हतं ना व्यवहार लाईन. कसं आहे विश्वासावरच चालतं.
असे धंदे काय असले फालतू फालतू लोकांसोबत पहिले येड्यात काढत असले, असे फालतू धंदे करायचेच नाही.
हा नाही, ते आयडिया नाही ना आपल्याला याची विश्व व्यवहार लाईन कशी असते.
भरपूर भरपूर फ्रॉड लोक आहेत ते, भरपूर वेळ नुसता लोक काय करतात माहिती, फक्त गैरफायदा घेत असतात गोड गोड बोलून.
हा ना, आता तेच म्हटलं असं ते.
आता फक्त काय तुम्हाला फिरोफिरीच करतोय म्हणे तो.
हो.
रोज देतो म्हणे, रोज इकडे बाहेर आहे म्हणे, रोज तिकडे आहे इकडे आहे असं म्हणतोय म्हणे तुम्हाला.
हो, असंच आहे असं.
घरी जाऊन आलो का त्याच्या?
हो, घरी जाऊन आलो. एक असंच आहे ना, <clears throat> म्हणजे मागच्या वर्षी म्हटलं पाहुणे होते, अहो म्हटलं मला महिन्यापासून अशाच चाटा मारतोय, भेटला होता प्रत्यक्ष तेव्हा तर गावातले पोलीस पाटील सरपंच आमचे एक पाहुणे त्यांच्या म्हणे 10 तारीख आणि 20 तारखेला देतो म्हणे. अहो म्हटलं असंच चाटाड आहे महिनाभर, मला असंच सांगितलं मी बँकेत आहे आता, मी मंगळवारी करतो, असं काही देणार नाही. पण मग आता ते पाहुण्यांसमोर काही बोलता नाही आलं. गेली ती 10 तारीखही गेली, 20 तारीखही, असं असं म्हणजे फसवायचंच हे करतो.
बर बर बर. मग तुम्ही काय करा आता,
हां.
मला त्या माणसाचं नाव नंबर पाठवा व्हॉट्सअपला, तुमच्या मुलाला द्या, मुलाकडे द्या मोबाईल.
हो, ते पुतण्या करतो. हो. धर रे, कुठे गेला? हो चालेल, मी ते हे करतो.
चालेल, करा लावा, पाठवा लावा.
हां. हो.